आज आपण एक असा विषय घेऊन आलेलो आहोत जो तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकतो, तुमचं मन शांत करू शकतो, राग, द्वेष, तणाव, मत्सर याचं मूळ कापून टाकू शकतो. तो विषय आहे मृत्यूस्मरण. होय, बुद्ध म्हणतात जे मृत्यूचा विचार करतात त्याचे मन शांत होते. जो कोणीही मृत्यूचा विचार करत असतो त्याचे मन शांत होते आणि जे विसरतात ते नेहमी भांडणात गुंतलेले असतात. आजच्या व्हिडिओचा आपला विषय आहे मृत्यूच्या स्मरणाने मन शांत कसं होते. संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुखशांती आणि दुःखमुक्तीचा मार्ग दिला असे महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध ह्यांना मी त्रिवार वंदन करते. आपण अनेकदा आपल्या जीवनामध्ये खूप छोट्या छोट्या गोष्टींना घेऊन चिडतो आणि रागवत असतो. कधीतरी तणावामुळे आपलं संपूर्ण आयुष्य अस्वस्थ होतं. आपल्या ह्या चिडचिडापणामुळे आणि आपण कुणावर रागवत असतो त्याच्यामुळे आपलं जो हा संपूर्ण आयुष्य आहे हा अस्वस्थ होते. आपलं मन, आपलं चित्त अस्वस्थ होते, अशुद्ध होते आणि आपण त्या वाईट विचारांमध्ये गुंतून असतो. बुद्ध विचारतात की जरी आपण कुणावर चिडत असणार, रागवत असणार, चिडचिड करत असणार, भांडत असणार, जेही काही असेल, राग, द्वेष, मत्सर हे सगळं आपल्यामध्ये असेल ना, आपण लोकांप्रती करत असणार, तर या सर्व गोष्टीचे महत्त्व किती आहे? उद्या जर आपण ह्या जगामध्ये नसू तर ह्या सगळ्या गोष्टींचं महत्त्व किती आहे? आपण एक ना एक दिवस मरणारच आहोत. बुद्धांनी मृत्यू अटळ आहे आणि अनित्य आहे, कुणीही मृत्यूपासून वाचणार नाही. तुम्ही कुठेही जरी जाऊन लपलात, ह्या संपूर्ण विश्वामध्ये अशी कोणतीही जागा नाही की जिथे तुम्ही जाऊन लपणार आणि मृत्यू तुम्हाला वाचवू शकेल. तुमची मृत्यू यायची असेल, तुम्ही कुठेही जाऊन लपले तरी मृत्यू येणारच. तुम्ही एखाद्या गुफेमध्ये जाऊन लपा, पहाडावरती जाऊन लपा, ह्या संपूर्ण विश्वामध्ये आपल्या नखा एवढी जागा सुद्धा नाही आहे की तिथे जाऊन तुम्ही लपू शकता आणि तुमच्या मृत्यूपासून तुम्ही सुटका पाहू शकता. मृत्यू अटळ आहे आणि मृत्यूला कुणीही थांबवू शकत नाही. एक ना एक दिवस मृत्यू सगळ्यांनाच येणार आहे, परंतु आपण हे सगळं विसरून जातो. मृत्यूचं भान आपल्याला राहत नाही आणि आपण मृत्यूचं स्मरण सुद्धा करत नाही. आपल्याला वाटतं की उद्याच्या उद्या पाहिलं जाईल, आपण आजमध्ये जगत नाही आणि वाईट कार्य करत असतो, अकुशल कार्य करतो. राग, चिडचिडपणा, द्वेष आणि लोकांसोबत भांडणं हे सगळं आपण करत असतो. परंतु जर का आपल्याला मृत्यूचे भान राहिला आणि आपण जर मृत्यूपासून सावध राहिलो आणि ह्या गोष्टीला आपण समजलो की मी आज ना उद्या मरणार आहोत, तर जो कोणी व्यक्ती हा सगळं समजला, ही गोष्ट समजला, तो कधीही रागावणार नाही कुणावर, चिडणार नाही कुणावर आणि भांडणार नाही कुणावरच, शांत राहणार. तर अशा प्रकारे बुद्ध सांगतात की ह्या सगळ्या गोष्टींचं आपल्या आयुष्यामध्ये काहीही महत्त्व नाही आहे. आपण उद्या ह्या जगामध्ये नसलो तर ह्या सगळ्या गोष्टी काहीही अर्थ नाही ठेवत. असं वाटतं का तुम्हाला की आपल्याला कोणी काही बोललं म्हणून आपण राग करावा? बुद्ध म्हणतात तुम्हाला असं वाटतं का की आपल्याला कोणी काही बोललं म्हणून आपण राग करावा, आपल्या मनात त्याच्याप्रती कटुता ठेवावी? असं तर कुणालाही वाटत नाही. परंतु आपल्या मनामध्ये जेव्हा आपल्याला कोणी वाईट बोललं, अपशब्द बोलला किंवा आपल्यासारखा वागला नाही, आपल्याला जे चांगलं वाटेल तशासारखा वागला नाही, तर ऑटोमॅटिक आपल्या मनामध्ये राग येते आणि आपण कितीही जरी म्हटलं तरी सुद्धा तो राग काही संपत नाही. आपल्या मनामध्ये त्या व्यक्तीच्या प्रती कटुता सुद्धा उत्पन्न होते, कारण हे नॅचरल प्रोसिजर आहे. तर ह्यासाठी आपल्याला आनापानसतीचा अभ्यास करावा लागेल, जास्तीत जास्त आनापानसतीचा विपश्यनाचा अभ्यास करावा लागेल, समतामध्ये स्थित राहावं लागेल, अनित्यताचा बोध समजावा लागेल. तेव्हा कुठेतरी आपण हळूहळू थोडं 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 आपलं पुण्य संचित करत जाऊ आणि हे सगळं आपल्यासोबत थोड्या प्रमाणामध्ये थोड्या प्रमाणामध्ये कमी होईल आणि एक दिवस आपल्या आयुष्यामध्ये असा येणार की त्या दिवशी आपण ह्या दुःखाच्या भवचक्रातून मुक्त होऊ. जर आपण नश्वर आहोत, क्षणभंगूर आहोत, तर रागाच्या द्वेषाचा काय अर्थ आहे? आपल्याला माहिती आहे की आपण नश्वर आहोत, आज ना उद्या आपली मृत्यू येणारच आहे, क्षणभंगूर आहोत. तर ह्या सगळ्या रागाच्या द्वेषाचा काही अर्थ आहे का आपल्या जीवनामध्ये? काहीही अर्थ नाही आहे. धम्मपदमध्ये गाथा क्रमांक सहा दिलेली आहे. ही गाथा भगवान बुद्धांनी श्रावस्तीमध्ये जेतवन विहारामध्ये विहार करताना म्हटलेली आहे आणि कोशांबीवासी भिक्षूंना उद्देशून ही गाथा भगवान बुद्धांनी म्हटलेली आहे. तर गाथा अशा प्रकारे आहे. परेच न विजानंती मय्यमेत्थ यमामसे, येच तत्थ विजानंती ततो सम्मंती मेधगा. ह्या गाथेचा अर्थ अशा प्रकारे आहे. परे म्हणजे दुसरे लोक, परे म्हणजे दुसरे लोक, न विजानंती म्हणजे जाणत नाही, समजत नाही, मय्यमेत्थ म्हणजे आपल्याला, दुसरे लोक जाणत नाही, समजत नाही आपल्याला, यमामसे म्हणजे याच्या अधीन जावं लागतं म्हणजेच मरण निश्चित आहे. यमामसे म्हणजे आपलं मरण निश्चित आहे. येच तथ्य विजानंती म्हणजे आणि जे हे तथ्य जाणतात, समजतात, ततो संमंती मेधगा, तेव्हा त्यांचे मतभेद, कलह, वैर शांत होतात, नाहीसे होतात. दुसरे लोक हे समजत नाहीत की आपल्याला शेवटी मरणाचे अधीन व्हावे लागते, पण जो कोणी हे सत्य समजतात त्यांचे वाद, कलह आणि मतभेद संपून जातात. त्यांच्या मनामध्ये कुणाच्याही प्रती राग, द्वेष, मत्सर उरत नाही. अशा प्रकारे ह्या गाथेचा अर्थ आहे. मृत्यूस्मरण म्हणजे काय? आता आपण ह्या गाथेमध्ये जाणून घेतलं की आपल्याला जो कोणत्या व्यक्तीला मृत्यूच्या स्मरण असते तो मुक्त होतो आणि राग, द्वेष, मोह त्याच्यामधलं संपूर्णपणे नष्ट होऊन जाते. मृत्यूच्या स्मरण म्हणजे काय? ते म्हणजे भीती नव्हे, ते म्हणजे जगण्याची खरी जाणीव. जेव्हा कधीही कुठल्याही क्षणी आपण खऱ्या अर्थाने मृत्यूचा विचार करतो, मृत्यूचं स्मरण करतो, तेव्हा असं समजतं आपल्याला की आपण ह्या जगात क्षणभराचेच पाहुणे आहोत. आपली शक्ती, सत्ता, संपत्ती, रूप काहीच कायम नाही. आपल्याजवळ कितीही प्रॉपर्टी असेल, आपण कितीही सुंदर असणार, आपलं घर कितीही मोठं असेल, आपण कितीही प्रॉपर्टी जमा करून ठेवलेली असेल, आपल्याकडे कितीही सोनं असेल, तरी सुद्धा ते अर्थशून्य आहे. कारण आपल्यासोबत ते येणार आहे का? नाही. तर आपल्यासोबत काय येणार? आपण जे कर्म करू ते आपल्यासोबत येतील. आपण कुशल कर्म करू, पुण्यकर्म करू, तर तेच कर्म आपल्या जन्मोजन्मी आपल्यासोबत राहणार आहेत. जर तुम्ही चांगले कर्म, कुशल कर्म करत असणार तर तुम्ही सद्गतीला प्राप्त व्हाल. आणि जर तुम्ही धम्मोपदेश ऐकत असाल, आनापानसती विपश्यनाचा अभ्यास करत असाल, दान पारमिता पूर्ण करत असाल आपली, तर ह्याच्यामुळे तुम्ही देवता लोकांमध्ये तुमचा जन्म होऊ शकतो. अशाच प्रकारे जर तुम्ही कुशल कर्म नसेल करत आणि अकुशल कर्म, पाप कर्म करत असाल तर तुम्ही दुर्गतीला प्राप्त व्हाल आणि नरक लोकांमध्ये तुमचा जन्म होणार. म्हणून आपल्याला आपलं मृत्यूचं स्मरण असायलाच पाहिजे. आपल्याजवळ कितीही शक्ती असेल, आपण कितीही मोठ्या पोझिशनवर जॉबवरती असणार, आपल्याजवळ कितीही सत्ता असेल, मोठी संपत्ती असेल, आपण कितीही रूपवान असणार, धनवान असणार, काहीच कायम नाही आहे. म्हणून कोणावर राग करावा, कोणाचा अपमान करावा, कशासाठी लोभ धरावा? तुमचं एखादा नातेवाईक अचानक गेला असेल, मरण पावला असेल, त्या क्षणी जग थांबल्यासारखं वाटतं ना. एखादा तुमचं नातेवाईक, तुमची आई, तुमचे वडील, बायको, नवरा, मुलं, मुली, जेही कोणी असेल, सगळ्यांच्या घरी कुणी ना कुणी मरतं, असं नाही आहे की कुणाच्याच घरी कुणी आजपर्यंत मेलेलं नसेल. कारण भगवान बुद्धांनी सुद्धा कृशा गौतमीचं उदाहरण आपल्याला सांगितलेलं आहे. कृशा गौतमीला खूप वर्षांपर्यंत मुलं बाळं होत नव्हते. त्याच्यानंतर तिला मुलगा झाला, त्याच्या खूप मोहात पडली होती आणि अडीच वर्षाचा मुलगा असताना मुलाला सापाने चावलं होतं. सगळ्यांनी तिला सांगितलं की हा मुलगा मरण पावलेला आहे, परंतु तिला त्याचा एवढं मोह होतं आपल्या मुलाचा, त्याच्याप्रती तिला एवढी आसक्ती होती की ती कुणावरही विश्वास करत नव्हती की माझा मुलगा खरंच मेलेला आहे म्हणून. ती म्हणत होती की माझा मुलगा जिवंत होऊ शकतो. इकडे तिकडे ती फिरली, सगळे सगळीकडे फिरली. मग तिला कुणीतरी एका माणसाने सांगितलं की इथे तथागत सम्यक संबुद्ध आहे, तू त्यांच्याकडे जा, ते तुझ्या मुलाला ठीक करतील. तर तिला ह्या गोष्टीवर विश्वास बसला आणि ती गेली आणि तिथे जाऊन रडू लागली खूप की माझा मुलगा झोपीतून उठतच नाही आहे, माझ्या मुलाला तुम्ही उठवून द्या. तेव्हा तथागत तिला सांगतात की एक काम मी तुला सांगतो, ते तू करशील का? ती म्हणते हो, मी करणार. तथागत तिला म्हणतात की एक मुठ्ठीभर सरसो ह्या गावातल्या कुणाच्याही घरातून तू घेऊन ये. तर तिला वाटते हे तर खूप आसान कार्य आहे, मी तर माझ्या मुलासाठी काहीही करू शकते. पण भगवान बुद्ध मग नंतर तिला सांगतात की अशा घरून घेऊन ये ज्याच्या घरी आजपर्यंत कुणीही मरण पावला नाही. तर ती बिचारी पूर्ण गाव फिरते, घरोघरी जाते. तर सगळे तिला म्हणतात की ठीक आहे, आम्ही तुला मुठ्ठीभर काय बोरीभर सरसो द्यायला तयार आहोत. पण नंतर ती म्हणते कृशा गौतमी की तुमच्या घरी कुणी मेलं तर नाही? तर कुणाच्या घरी कुणाचं वडील, कुणाची आई, कुणाची बायको, कुणाचा मुलगा, कुणाची मुलगी अशा प्रकारे मेलेले असतात. ती बिचारी संपूर्ण दिवसभर फिरते आणि सायंकाळी थकून पुन्हा भगवान बुद्धांकडे येते. अशा प्रकारे भगवान बुद्ध तिला हा मृत्यूचं स्मरण करून देतात आणि ती भगवान बुद्धांना शरण जाते आणि मुक्त होते, निर्वाणाची अवस्था प्राप्त होते तिला. तर अशा प्रकारे आपल्याला सुद्धा मृत्यूचे स्मरण असायलाच पाहिजे. अशाच प्रकारे जर तुमच्या एखादा नातेवाईक मरण पावला तर आपल्याला असं वाटते की आपलं हा संपूर्ण जग थांबलं आहे, हेच आपल्यासाठी मृत्यूचे स्मरण असते. पण आपण तो प्रसंग लवकरच विसरतो, पुन्हा अहंकारात जातो. काही दिवसानंतर आपण तो प्रसंग विसरून जातो आणि पुन्हा आपण आपल्या अहंकारामध्ये जगतो. जर आपण मृत्यूच्या स्मरण जपत राहू, ह्यालाच साधना बुद्धांनी म्हटलेलं आहे. म्हणूनच आपण दररोज काही वेळ ध्यान, चिंतन, सुत्तपठन करायला पाहिजे. आपण दररोज आपल्या दैनंदिन कार्यक्रमामध्ये काय काय ठेवलं पाहिजे? ध्यान, चिंतन आणि सुत्तपठण हे आपण रोज करायलाच पाहिजे आणि आपल्या मनाला आठवण करून द्यावी, हे क्षणिक आहे, आपणही एक दिवस नसलो तर काय शिल्लक राहील, आपणही जरी एक दिवस नसलो तर काय शिल्लक राहील, ह्या गोष्टीचं स्मरण दैनंदिन जीवनामध्ये रोज स्वतःला करून द्यायला पाहिजे. मनाचे विकार कसे शांत होतात? आपला मन विकारांनी भरलेलं आहे आणि ह्या मनाच्या विकारांना कसं शांत करता येईल? राग, द्वेष, लोभ, मत्सर आणि जलन हे सगळं कुठून येतं? हे माझं आहे या भ्रामक समजुतीतूनच हे सगळं येतं. काय काय येते तर राग, द्वेष, मोह, मत्सर आणि जलन. मी हे माझं आहे ह्या माझ्या शब्दाच्या वरूनच हे सगळं उत्पन्न होते. पण मृत्यूस्मरण हे माझ्या म्हणण्याची वृत्ती मोडते. मृत्यूचे स्मरण जर आपण करत राहू तर हे माझं आहे हे म्हणण्याची वृत्ती मोडून टाकते. मग मन सर्व काही क्षणिक आहे या बुद्धांच्या सुत्तामध्ये रमते आणि हे सगळी वृत्ती मोडते तेव्हा आपलं मन हे सर्व काही क्षणिक आहे, अनित्य आहे, क्षणभंगूर आहे या बुद्धांच्या सुत्तामध्ये आपलं मन रमते. कुणाच्याही प्रती राग करत नाही, द्वेष आपल्या मनामध्ये ठेवत नाही, तर तो दुसऱ्यांप्रती मैत्रीभाव ठेवतो आणि सुखशांतीचे जीवन जगतो. असा व्यक्ती त्याच्याकडे पैसा असेलही किंवा नसेलही तरी सुद्धा तो नेहमी समाधानी असतो. तो आपल्या शत्रूकडेही समजून घेणं या नजरेनेच बघतो. जरी त्याच्या कोणी शत्रू असेल तरी सुद्धा तो त्याला ह्या नजरेने बघतो. समजून घेणं म्हणजे तो जरी वाईट वागत असेल त्याच्या शत्रू तरी तो त्याला समजून घेतो. एका भिक्खूचे नाव होतं धम्मदीन. त्याला एका राजाने अपमानित केलं आणि विचारलं, तू काहीच बोलत नाहीस, राग नाही येत का तुला? त्या राजाने त्याला अपमानित केलं आणि विचारलं की तू काहीच बोलत नाहीस तर तुला राग नाही येत का? भिक्खू म्हणाला, मी रोज मृत्यूचं स्मरण करतो, आज अखेरचा दिवस आहे असं मी मानतो. मला ह्यासाठी राग येत नाही की मी रोज मृत्यूचं स्मरण करतो आणि आजच्या माझ्या अखेरच्या आखरी दिवस आहे असं मी मानतो, मग मी राग का बरं धरून राहू? अशा प्रकारे ते भिक्खू त्याला उत्तर देतात. भिक्खूंचं हे बोलणं ऐकून, हा उत्तर ऐकून राजा पूर्णपणे स्तब्ध झाला. तर आपण सुद्धा आपल्या आयुष्यात हे कसं आणायला पाहिजे? दररोज अर्धा तास, एक तास आनापानसती विपश्यनाचा अभ्यास करायला पाहिजे आणि स्वतःला सांगायला पाहिजे की मी नश्वर आहे, मी आज ना उद्या जाणार आहे, हे शरीरही नसेल, माझं हे शरीर ज्या शरीरावरती मी एवढं गर्व महसूस करतो हे सुद्धा नसणार. लोक आपल्या शरीरावरती खूप जास्ती गर्व महसूस करतात. गोरा असेल तर माझं शरीर खूप गोरं आहे म्हणून एखादा काळा व्यक्ती असेल तर त्याच्याशी घृणा करतात.
तर अशा प्रकारे कुणाला कशाच्या तर कुणाला कशाच्या, प्रत्येकाला आपल्या सौंदर्यावरती, आपल्या शरीरावरती गर्व असते. परंतु हे गर्व एक ना एक दिवस संपणार आहे. हे सगळं नश्वर आहे, क्षणभंगूर आहे, हे लोकांना जाणीव होत नाही. आणि ज्या दिवशी त्यांना जाणीव होणार ते त्या दिवशी ते आपलं संपूर्ण जीवन स्वतःच बदलवून टाकतील. स्वतःला रोज सांगायचं आहे की मी नश्वर आहे, मी जाणार आहे, हे शरीरही माझं नसेल. मग स्वतःलाच विचारायचं आहे, हे राग, हे द्वेष, हे मत्सर काही अर्थ आहे का? जेव्हा मी आज ना उद्या संपणार आहे, नश्वर आहे माझं शरीर, मी मरणारच आहे, तर हे राग, हे द्वेष, हे मत्सर ठेवून माझ्या जीवनामध्ये काही अर्थ आहे का यांचा? जेव्हा तुम्ही रोज ह्या सगळ्या गोष्टींचे चिंतन कराल तेव्हा तुम्ही मुक्त होऊ लागाल आणि एक दिवस असा येईल की तुम्ही ह्या दुःखाच्या भवचक्रातून मुक्त होऊन जाल. तर आता आपण बघूया कोसंबीवासी भिक्खूंची गोष्ट. भगवान बुद्ध एकदा श्रावस्तीमध्ये जेतवन विहारामध्ये विहार करत होते. कोसंबीमध्ये घोषिताराम विहार होता. त्या घोषिताराम विहारामध्ये काही भिक्षू वर्षावास करत होते. तर श्रावस्ती ही जी नगरी होती ही भगवान बुद्धांच्या प्रवचनाने आणि भगवान बुद्धांच्या वाणीने ह्या नगरीमधले लोक मुक्ती अवस्थापर्यंत पोहोचत होते आणि भगवान बुद्धांचा धम्म हा दिवसेंदिवस दिवसेंदिवस वाढतच होतं. लांबून लांबून लोक भगवान बुद्धांना ऐकण्यासाठी, भगवान बुद्धांचा धम्मोपदेश ऐकण्यासाठी यायचे. खूप लोक भगवान बुद्धांना शरण जायचे, कुणी भिक्खू व्हायचा, कुणी भिक्खुनी व्हायची. तर अशा प्रकारे बुद्धांच्या दहावा वर्षावासाचे हे दिवस सुरू होते. बुद्धांचा दहावा वर्षवास सुरू होता. तर श्रावस्तीमध्ये कोसंबीमध्ये घोषितराम विहार जो होता इथे भिक्खू राहायचे. तर ह्या कोसंबीवासी भिक्खूमध्ये दोन ग्रुप होते. काही भिक्खू सुत्तपिटकवर जास्ती जोर देत होते, तर काही भिक्खू विनयपिटकवर जास्ती जोर देत होते. काही भिक्खू म्हणत होते की भगवान बुद्धांचा धम्म हा विनयावर आधारित आहे आणि काही भिक्खू म्हणत होते की भगवान बुद्धांच्या धम्मामध्ये प्रवचनावर जास्ती जोर दिलं गेलेलं आहे, म्हणून ते प्रवचनावर जास्ती विश्वास करत होते. तर अशा प्रकारे त्यांच्यामध्ये भांडण सुरू झालं आणि हा भांडण इतक्या विकोपाला पोहोचलं, भगवान बुद्धांपर्यंत ह्या भांडणाची माहिती गेली आणि भगवान बुद्धांपर्यंत ह्या भांडणाची माहिती गेली. भगवान बुद्ध सुद्धा गेले, त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु ते दोन्हीही ग्रुप जे होते ते ऐकत नव्हते, दोन्हीही समूह ऐकत नव्हते, दोन्हीही समूह आपापल्या शब्दांवरती ठाम होते. भगवान बुद्ध शांतपणे हा दहावा वर्षवास ते इथून सोडून शांतपणे ते एका अरण्यामध्ये गेले, जंगलामध्ये जाण्यासाठी ते निघाले आणि ते पारिल्लेयक वनामध्ये गेले. दहावा वर्षावासासाठी ते पारिल्लेयक वनामध्ये गेले. खूप लांब, खूप आतमध्ये तो वन होता आणि त्या वनामध्ये एक पारिल्लेयक नागराज नावाचा हत्ती होता. तो हत्ती भगवान बुद्धांची सेवा करण्यासाठी खूप आतुर होता आणि भगवान बुद्धांची वाट बघत होता. जसेच भगवान बुद्ध तिथे गेले, तो नागराज हत्ती भगवान बुद्धांच्या सेवामध्ये लागला, भगवान बुद्धांची सेवा करू लागला. झाड हलवणे, पानं बिछवणे हे सगळं तो करू लागला. त्या दहाव्या वर्षावासाच्या वेळेस भगवान बुद्धांची सेवा ह्या पारिल्लेयक नावाच्या हत्तींनी केली. तर म्हणून हा दहावा वर्षावास खूप महत्त्वपूर्ण सुद्धा आहे. मग लोकांना माहिती होऊ लागलं की भगवान बुद्ध गेले तर गेले कुठे, लोक शोधू लागले, लोकांना काही दिसले नाही. मग लोकांना समजलं की भगवान बुद्ध जे आहेत ते पारिल्लेयक वनामध्ये गेलेले आहेत. तर लोकांना समजू आलं की भगवान बुद्ध का बरं गेले त्या वनामध्ये. तर लोकांनी जे श्रावस्ती वासी होते, गाववासी जे होते, त्यांनी ह्या भिक्खूंना भोजन देणंच बंद करून टाकलं, कारण त्यांना समजू आलं की ह्या दोघांच्या वादावरून भगवान बुद्ध तिथे गेलेत म्हणून. तर ह्यांना भोजन देणं सुरू बंद करून टाकलं. ह्यांना भिक्खूंना काही दिवसामध्येच आपली जी चूक होती ती समजू आली आणि यांना समजू आलं की भगवान बुद्ध जे आहेत ते आता पारिल्लेयक वनामध्ये आहेत. गाववासी त्या भिक्खूंना म्हणू लागले की जेव्हापर्यंत तुम्ही भगवान बुद्धांना माफी मागणार नाही तेव्हापर्यंत तुम्हाला अन्न काही मिळणार नाही. आणि नंतर ते लोक मग कुठे जातात, तर त्या पारिल्लेयक वनाकडे जातात आणि भगवान बुद्धांना ते माफी मागतात. तर अशा प्रकारे हे कोसंबीवासी भिक्षूंची गोष्ट होती. तर तेव्हा भगवान बुद्धांनी ही जी सहावी गाथा आहे त्या भिक्खूंना उद्देशून म्हटलेलं आहे की ज्यांना कुणालाही आपल्या मृत्यूचे स्मरण असते ते कधीही राग, द्वेष, मोह करत नाही. आजपासून आपण आपल्या दिवसाची सुरुवात एका सत्याने करूया. आपण कायमचे नाही आणि हेच आपल्याला परिपूर्ण शांततेकडे घेऊन जाईल. हा विचार करणे सुरू करूया की आपण नेहमीसाठी राहणार नाही आहोत, आपलं शरीर क्षणभंगूर आहे, अनित्य आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींचे विचार आपल्याला शांततेकडे घेऊन जाणार. तुम्ही ह्या गोष्टीचे चिंतन रोज करू लागला तर ह्या जगामध्ये कोणीही तुमचं मन विचलित करू शकणार नाही. मृत्यूचे स्मरण हेच जीवन शांतीचं मूल मंत्र आहे. भगवान बुद्ध सांगतात की ज्या कुणाला मृत्यूचं स्मरण होत असते तो आपलं जीवन शांततेने परिपूर्ण करते, भरून टाकते शांततेने. तर मृत्यूचे स्मरण हे जीवन शांतीचं मूलमंत्र आहे.
साधू साधू साधू. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, जास्तीत जास्त शेअर, त्याचबरोबर कमेंट करून तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्ही हा व्हिडिओ बघून पुण्य अर्जित केलेला आहे तर तुमच्या ह्या पुण्यामध्ये लोकांना सुद्धा सहभागी करा. तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास साधू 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 असं कमेंटमध्ये नक्की लिहा, कारण साधू हा खूप पुण्यानुमोदन आहे आणि साधू म्हटल्याने आपल्याला आठ कल्पापर्यंत पुण्य मिळते, म्हणून त्यामुळे तुम्ही साधुकार नक्की द्या. नमो बुद्धाय, जय भीम.